काय झालं?
काय म्हणला होता?
काय ए चहा पाचतो म्हणलं होता की तू?
ए, केव्हा म्हणलो
हा
ए आता आता जर त्याचं बिल
तुम्हाला पाचतो म्हणलो होतो. होय.
हा
ठरलं
जर करा लागा तू तर तुला कुठंच गाडी उभा करू देणार नाही
हा
आता
बघ.
हा
ए थांबा थांबा थांबा.
माझं काय बोललो होतं? चहा तुम्हाला पाचणार,
हा
आता जर बी आता जर बिल सारलं हे
ह्यांच्यावर मला काय घेणं नाही का?
हा.
पुन्हा काय सुट्टीच नाही त्यांना.
ए पाच की चहा तुला तर काय, तुझ्या गाडीतल्या माणसाला पाजणार आहे ना?
नाही हो, काय का पर मला सोडून आला का नाही तुम्ही? मला सोडून गावात आला का नाही?
हा काय मग आता थांबलाव ना.
कसं थांबला?
हा
तुझ्यासाठी आमचा अर्धा तास गेला इथं.
तुम्हाला चहाची तलब झाली म्हणून थांबलो.
शब्द फिरवायचा नाही बघ, गाड्यानं वाचा आणि बाईने टिंब टिंब सांभाळायचं बघ.
नाही, मी पाच
काय हा हा
मी शब्द कुठं फिरवला? तुम्हाला चहा पाचतो म्हणलो, सगळ्याला म्हणलो होतो काय?
तुझे गाडी ए आम्ही गावात जाताना गाडी कुठं होती तुझे?
अहो तुम्ही गावात गेला, ऐका की तुम्ही गावात गेला
आम्ही गावात जाताना गाडी कुठं होती?
आम्हाला म्हणला का तुम्ही?
म्हणून आम्ही तुमच्या मागे आला पाणी भरायला.
ए, आम्हाला म्हणला का आम्ही चार पोर आणता?
तसं म्हणलं का तुमची माणसं सगळे बस आपलं.
तुम्ही गावात कुठे गेलता? सांगून गेलता बाय गावात कुणाला आला चालू
अरे तुमच्या देखत तर गेलता म्हणून.
ए बरं आलं की झालं की आपलं झालं किती?
बरं झालं.
तुझ्या गाडीत चार मग सहा माणसं आहे ती, सहा का पागावं लागल त्यात काय एवढं काय?
हं.
हा त्याला काय? हा
हे आमचं आमचा टेबल इकडे आहे रे.
हा हा
पाणी पाणी.
ए ते बापू त्याचं तुझ्या तो बघा
कुणाच्या? माझ्या. हा
त्याच्या सगळ्याच्या त्याचं तो बघायचं.
हा
तुला फोन आला तर त्याच्या.
नाही, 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 मी महाराजाला चहा पाचतो म्हणलंय,
हा
अहो सगळ्याचा विषय आहे.
तुम्हाला एकट्याला चहा पाचतो म्हणलंय.
आणि मी चहा पित नाही र.
मग दूध प्या.
बरं माझा कप एक इकडे फिरवला, मग आता किती राहिलं तुला प्रश्न?
हा, बरं एक दिला फक्त.
किती कपाचा राहिला? हा हा आज जाऊ दे, हान तोंडावर काय चहाची बाबा आहे रे.
नाही ना, सहा राहिलं तरी
हा होय
तोंडावर हाणारा नाही हो काय.
हा
काय करा? तुझ्या टोपणाचा शंभर टक्के मेळ झाला.
हा
लागला लागला.
टोपणाचा शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के.
आपण पण टोपणा नाही पित, आपण कपानं चहा पितो. हा हा नमस्कार मंडळी, मित्राच्या लग्नाच्या निमित्तानं आम्ही एका मस्तपैकी छानशा अशा टूरला चाललेलो आहे. पहाटेच्या मस्त अभंगानं आमची सुरुवात, मस्त पहाटेची सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी आता साईबा अमृततुल्य टेंभुर्णी या ठिकाणी आम्ही चहाला थांबलेलो आहोत. आमच्याबरोबर प्रवासाची तुम्हीही मजा घ्या. जाऊया आपण लग्नाला, बघूया पुढं काय काय होतं ते. चांगले राळेरासमध्ये निवडलेली माणसं, अक्षरशः खडे अनमोल रत्न या ठिकाणी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. या दोन गाड्या आमच्या आहेत आणि या दोन गाड्याने आम्ही मस्तपैकी पहाटे लग्नाला निघालो. पण नवरदेव अजून मागच आहे, वराड पुढे निघालंय. हा ते आपल्या मराठी माणसाकडे एक म्हण आहे ना, लग्न लोकांचं लोकांचं नसते बोकाचा, अशी आमची अवस्था झाली. नवरदेव अजून करून हल्लेला नाही, आम्ही पुढे निघालोय. बघूया पुढे काय काय एन्जॉय करूया. चहा पित नाही, चहा खातो ना मी. स्क्रीन गोल्ड क्री क्रीम गोल्ड बरोबर.
चहा चहाच बोलला.
हा चहा संपला.
अहो.
अण्णा काय झालं? अपचन नाही, रात्री बारा वाजेपर्यंत जागला आणि पहाटे तीन वाजता उठलाय, त्याच्यामुळे त्याचं अपचन झालं असणार. आमच्या एका मित्राला जरा पोटात गडबड झालेली आहे, त्याच्यामुळे थांबलेले आहेत आम्ही या ठिकाणी. होतं सकाळी रात्रभर आता व्यवसाय आहे, हां, त्यात काय नाविन्य नाही. वेळात वेळ काढून ही मित्र कंपनी या लग्नासाठी उपस्थित होत आहे. हे आमच्या राळेरासचे तंटामुक्तीचे अध्यक्ष संदीपान भोसले, नमस्कार. नमस्कार करा आमच्या पब्लिकला.
नमस्कार नमस्कार.
हे आमच्या गावचे टेलर आहेत, टेलर उई त्यांची द्राक्ष बागायतदार, प्रगतशील बागायतदार मला हरकत नाही. हे सुग्रीव ढवळे, नमस्कार करा. नमस्कार. हे आमच्या गावचे ज्यांचं इरिगेटरचं दुकान आहे, एक पाईप, आपलं पाईप ड्रीप आणि खताचं दुकान आहे, हे बाळासाहेब डिचळ, नमस्कार. हे प्रगतशील बागायतदार बालाजी ढवळे आणि हे दत्ता क्षीरसागर यांचं मोटारी वड्यांचा व्यवसाय आहे. सगळे जवळजवळ व्यावसायिक. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मैत्रीचं खोड म्हणायला काय हरकत नाही. हे मैत्रीला वय, हे सगळ्यात जुनं मॉडेल आहे हे, तरीसुद्धा सदाबहार माणूस आहे, सदाबहार, सदा हसमुख असतो आणि असं आनंदी राहणं गरजेचं आहे. आणि केवळ असं सगळ्याच्या वयोगटामध्ये जी मैत्री असते, बचपन से पचपन तक त्याला म्हणतात, तर माणूस सुखी राहू शकतो. हे आमचे, यांचं नाव आहे चंद्रसेन पंके, नमस्कार करा. आणि मी माझी स्वतःची ओळख करून देतो, मी सुद्धा चंद्रसेन पंके, फक्त मी चंद्रसेन हरिदास पंके आणि हे चंद्रसेन माधव पंके. तर आमचे ही मित्र कंपनी मित्राच्या लग्नाला चाललेली आहे. लग्न संध्याकाळी सहा वाजता आहे. लग्न पुण्याला वडगाव धायरीला आहे, परंतु आम्ही सकाळी पहाटे या ठिकाणी निघालेलो आहोत. जवळजवळ सगळे या लग्नाबरोबर सहली होते. एक संसारिक प्रापंचिक व्यापातून, कामाच्या व्यापातून सुट्टी काढून हे सगळं जण आनंद लुटण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. हे आहेत आमच्या गावचे सर्वांचे लोकप्रिय असे अण्णा ताटे, यांचं सलूनचं दुकान आहे. अण्णासाहेब ताटे, नमस्कार.
बाजारात गेलता, वरनं घ्यायचं असते व्हिडिओ.
असं.
मामा घ्यायचा.
तू बाह्या कुठं तरी तू पोरा ठोरात कसं बसावा
हा अन्नासाठी चालू आहे, अन्नाला जरा त्रास व्हायला लागलाय, त्याला पोट भरून खाऊ घातल्याशिवाय ती जरा.
बाह्या की तुम्हाला
मिक्स द्या दोन दोन मिक्स द्या एक एक वडा द्या फक्त.
ए टेलर, ए तुम्हाला काय पाहिजे मागा फक्त, गावकी करू नका इथं. कुठं गा जगी गेलं ते बाहेर.
तू अं, काम थोडं डाम भारी, तुझं काय नेमकं लावलं?
काय कालवा कशाला करलो?
कोण तू कालवा करायला लागलाय पन्नास बारा का आम्ही कालवा करायला
अरे तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल, तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणलंय मी. ही काय आपला ढाबा आहे का?
कुणी बिल तू बिल तू देत असला तर म्हण, बाकी कथा करू नको.
हा हा हां चांगले हॉटेल आहे ते, कालवा करू नका असं म्हणायचं मला फक्त.
चांगलं
बिल तू देणार असला तर मी आणलंय मग.
बिल मी का देऊ?
मग कशाला मी आणलाय म्हणतो?
हा वरडा तिकडं मला काय करायचं आहे, चढ हाकलून लावेल ती. अरे हॉटेल फाईव्ह स्टार आहे, दिसतंय का? हॉटेल फाईव्ह स्टार आहे.
बिल बिल दिल्यासारखं हिंडून चाल इमानदारीने.
हे का ढाबा बिबा आहे का?
डाबा डाब्याला काय आम्ही डाबा म्हणून आला बा इकडं.
हां कालवा करायला काय मागितलं तू?
का आम्ही काय का मागे नाव
हे बघा आमचं आला, आम्ही का आम्ही चालू करतो आता खायला. ते तिकडे बघ जोड कशी खात बसले. कोणाचं एक नको दोन नको.
आप आपल्याला सेपरेट मागवलं आपण.
जडकर चालू केलं काय? बरं बरं ओके, चालू करतो मी बी.
पाणी घ्या मला ठसका लागेल.
मयुरेश्वराच्या देवळात ती गर्दी बघितली आणि ती गर्दी बघून सगळ्यांचा भ्रमनिरास झाला. यांना वाटलं गेल्या गेल्या आपलं दर्शन होईल, परंतु ही गर्दी बघून सगळ्यांनी बाहेरूनच प्रदक्षिणा घातली आणि बाहेरूनच दक्ष दर्शन करून माघारी परत फिरण्याचा निर्णय घेतला. कारण मयुरेश्वरानं दर्शन जरी नाही दिलं तरी पुढं जाऊन जेजुरीचा खंडोबा आम्हाला नक्की दर्शन देणार अशी मनात आशा होती. आणि आमची गाडी सुसाट वेगानं जेजुरीच्या दिशेनं निघाली आणि जेजुरीत पोचलो. पाहतो तर काय, इथं सुद्धा त्याच्या दहापट गर्दी, कारण आज होता रविवार आणि रविवारी सगळ्यांना सुट्टी आणि त्यातल्या त्यात तो खंडोबाचा वार. मग इथं सुद्धा काय नुसती सोन्याची पिवळी जेजुरी बघूनच समाधान आम्हाला मानावं लागलं.
दागिने, पैसे, पाकिटे, मोबाईल हँडसेट आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर काळजीपूर्वक सांभाळा. ज्या भाविकांचं देवदर्शन झालं आणि पश्चिमेकडील दरवाजांचा वापर करावा. मोफत लाईन मंदिराच्या पाठीमागून आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
राळेरातचे मावळे.
पाठीमागचे मावळे पाठीमाग पाट्या.
आपल्या जनावरांसाठी गोठा बांधतो बांधतो म्हणून अख्खा पावसाळा गेला. अख्खी पावसाळाभर आपली जनावरं पावसात भिजत होती. पण ही छत्रपतींच्या काळातली घोडं बांधण्याची जागा, ह्याला घोड्याची पागा असं म्हणतात. किती मजबूत आणि किती टिकाऊ आणि किती चिरकाल असणारी ही कोरीव घोड्याची पागा.
कोरीव.
त्या रहस्यमय गुहेसारखी घोड्यासारखी अत्यंत निश्चिंत जागा विश्रांतीची.
शत्रूला बी गोडा दिसून ये.
हा हा शत्रूला सहजासहजी घोडा दिसणारच नाही.
सुटला पिटला तर सहज जावा त्याच्याकडे. शिजवायला नाही का व्हायची?
हा
आंबाची शिजवायला नाही का?
ह्याच्यात पाणी साठत असणार आहे, पाणी पाझरत असणार आहे पावसाळ्यात, ते पाण्यानं काय तर होत असणार.
बघा हे हौद आहे बघा.
बा हे हे आपलं हे ही घोड्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून त्या त्या काळी बांधलेला हौद आहे. इथं कुठून पाईपलाईन करून पाणी आलेलं नाही किंवा कुठून आणलेलं नाही.
बांधलेला नाही, कोरलेला नाही,
हे पाझरून पाणी
कोरीव कोरीव कामातनं कोरीव
कोरलेला आहे, बांधलेला
आणि चिरकाल
कामात
नाही.
टिकणारं पाणी, पाझराचं पाणी.
कोरीव कोरीव कामातनं केलं.
प्यायला सुद्धा बिसलरीपेक्षा भारी पाणी लागतं. वाटेल तर पिऊन बघा.
हा.
आम्ही आठ दिवसात.
बघा, पिऊ नका बाटली.
आणि मग सूर्याजीने जाऊन दोर कापला. सात मावळा सूर्याजीला समजलं दादा रक्ताच्या थवळ्यात पडलाय, म्हणून सूर्याजीने जाऊन परतीचा दोर सात मावळा परतीला लागलेला तो दोर कापला. सूर्याजी म्हणतो, हिजड्यांनो, तुमचा बाप मरून पडलाय रक्ताच्या थवळ्यात, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. तवा किल्ला सर झाला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला आणि पवित्र झाला, स्वराज्याचा भगवा फडकला. शत्रूचं निशाण खाली केलं आणि किल्ले राजगडाला जाग आली. राजगडावर जिजाऊन म्हटलं, शिवराजे तुम्ही जाऊ शकता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. असं म्हणून जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की अशी गर्जना झाली.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
आणि तानाजी मालुसरे महाराज राजगडावरून आले. या ठिकाणी दुःखमय प्रसंग, दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं, तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली. आऊसाहेबांचे जिजाऊंचे आशीर्वाद देण्याकरता किल्ले राजगडाला पालखी गेली. पालखी खंडोबाच्या माळाला विसावा दिला आणि जिजाऊ साहेबांना अवसान केलं, महाराजांना अवसान केलं आणि त्यांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव त्यांच्या कोकणात उमरटला अग्नी दिला. आणि आपल्याला आठवण म्हणून तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी अस्थिकलशची स्थापना केली. स्त्रींची इच्छा, शिवराजे तानाजी मालुसरे यांना अग्नी त्यांच्या मूळ गावी द्या, लाखो लोक दर्शनाला येतील. तानाजी मालुसरेंची स्मृती समाधी सिंहगडावर बांधा. स्त्रींची इच्छा आणि महान रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी.
जय शिवाजी.
नको धरू, तोंडावर धरतय ते.
नाही, ते आमचं पाहुणं जरा स्वस्त देत होतं, तिकडं आला होता.
नाही पण आता काय, आपण आता निम्मा सुद्धा गड बघितला नाही. हा, पोटात आग पडली आपल्या, भुका लागल्या लगेच, बरोबर आहे का नाही? निम्मा सुद्धा गड बघितला नाही. तर पहिले मावळे एक पाच सहा हेलपाट तर का गडावरून खाली खालवर करत असेल का नाही?
सहज करी असत.
हा, म्हणजे जनरेशन गॅप चारशे वर वर्षापूर्वीचा आणि आताचा किती मोठा फरक पडलाय बघा. हो, एक तर पहि पहिली आयुष्य मर्यादा जास्त होती, बरोबर आहे का नाही? ताकद बी तशी होती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आज एवढी मोठी मोठी आळविटण दगडण खालीवर आणणं नेणं, हाती नेणं, गोडं आणणं, पायी चालत येणं, बरोबर आहे का नाही?
तेव्हा गावरान खाणं होतं, गावरान खाणं होतं,
हा, गावरान, राईट राईट राईट. हे झालं बघा, जे आपल्याला आहार जे आहे आता रासायनिक खतं म्हणा, हो रासायनिक द्रव्य म्हणा, फवारण्या म्हणा, फक्त आपला आहार जी घेतोय त्या आहारामुळे आपलं हे हां जे आपल्या कपाळात जे आल्या त्या आता ते त्याच्यामुळं आल्या त्या, बरोबर आहे का नाही? हां, काय म्हणलं तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्याबद्दल?
गावरान खाणं पहिलं होतं, आता सरकारी खाणं अं, रसायन खताचं निघालं.
हां हां, मग आता कळतंय का नाही तुम्हाला रासायनिक खतानं असा आपला स्टॅमिना कमी झाला किंवा आपला उत्साह कमी झाला?
होय,
तुम्ही नुसतं मंदिरातनं दर्शन करून आला तर गाडी खडूक झाला, स्विच ऑफ झाले सगळे, म्हणजे तुमचा उत्साह कमी झाला आणि तुम्ही हा रेंज गेली तुमची, म्हणजे तुम्ही झोपी गेलात, एवढ्यात तुम्ही दमलात, बरोबर आहे का नाही?
खरंय. रेंज गेली, रेंज. हा, बरोबर.
मग आता एवढं रासायनिक खताचा एवढा आमच्यावर एवढा आहाराचा परिणाम होतोय, तर मग तुम्ही शेतामध्ये का खात टाकता बरं?
सरकार देते न काय भाव द्या का साध्याला?
अहो सरकार उद्या काय बी दिलं हो, खाणार काय तुम्ही?
तसं नाही,
नाही मला सांगा मास्तर, सरकारनं दिलं म्हणते, सरकार तुम्हाला काय बी दिलं तुम्ही खाणार का?
सरकारला भाव द्या द्या तर गावात त्या गावरान.
तुम्हाला अपायकारक आहे. कोणचं दुकानदार आहे तर? हां, हे दुकानदार आहेत, हे खत दुकानदार आहेत.
हे दुकानदार आहे तिकडे विचारा.
हा, आता हे खत कोणते त्यांचा व्यवसाय करणार आहेत काय? त्यांनी उंदरमाराचं औषध जरी विकलं तरी ते उंदराला ठेवायचं का आपण खायचं, हे आपला प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? आता तसं औषध आहे ते, तुमचं काय म्हणणं आहे?
इथं वारकाला विचारा.
वरचेवर वरचेवर वातावरणात बदल व्हायला लागला आहे आणि बदल झाल्यामुळं कुठं व्हायरस आला, आळी पडली, कुठं काय पडला.
हां, अहो बदल कशामुळे झाला? तुमच्या खताच्या वापरामुळे झाला बदल. व्हायला लागला कसा?
तुम्ही जी ही रासायनिक किड वापरताय त्याच्यामुळे बदल व्हायला लागलाय.
किड नाही हो, किड
बदल का आपोआप झाला का?
किड वापरत नाहीत ते,
नाही, औषध वापरता.
ह्याला पूर्ण
हा
कीटकनाशक वापरतात.
सरकार जबाबदार आहे
तेच ते.
हा.
हा
तुम्ही किड
बापू.
अहो सरकार कसं जबाबदार ह्याला म्हणजे काय माहिती आहे
वापरता म्हणून
पूर्ण भाव देऊ दे शेतकऱ्याला गावरानला, कशी गावरान करीत नाही ते बघू.
का? हम्म ही जरा उत्तराच्या जवळ आलं बाबा. या आम्हाला काय आहे, उत्पन्न वाढवायची हाव.
हा
जिथं आपल्याला दहा पोती होतंय तिथं जास्तीत जास्त.
तुम्हाला आता तुमचं सरकार आता उत्पन्न वाढतंय आणि गिराईक काय करतंय त्याला लांबड पाहिजे,
आता हे टेलर काय करतात, नाही नाही हे टेलर काय करतात, एक द्राक्ष फुगवायचं औषध घेऊन जातात ह्यांच्याकडून आणि काय म्हणतात एका रात्रीत एवढं लांब होतंय.
मग ती लोकाला आवडतंय ना, ती लोकाला आवडत.
हा हा म्हणजे उत्पन्न वाढवण्यासाठी, उत्पन्नाची क्वांटिटी वाढवण्यासाठी आणि पैसे घेण्यासाठी आपली ही चाललंय. पण त्या पैशाच्या नादात आपलं आयुष्य कमी झालं हो.
अहो जगातच व्हायलं, आपलं एकट्याच व्हायलंय.
नाही नाही पण दुसरी गोष्ट कशी झाली माहिती आहे का,
ते कोण आणलं हो ह्यानं तिरंगी
ही आपला काळ असा झाला आता. आता आज सहावीची आणि सातवीची पोरं हार्ट अटॅकने मारा लागलेत.
मराली की
म्हणजे आप आपण सुद्धा जरा पुढं आलो, आपण सुद्धा गावरान आपल्याला खायला मिळालं. बरोबर आहे का?
युट्यूब चालू
जय शिवरा पाहुणं. कुठून सापडले अचानक?
हा बोलले का सापडले?
हा नाही नाही कुठून सापडले मला अचानकच?
सापडले मला.
इकडे बसा या आता आत या इकडे.
बर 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 ओके.
पाहुण्याकडे गेले तिकडे काय?
तर आता आम्ही पिठलं भाकरी खाण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत. निमाकडे बघायचं झाला काय सुद्धा झालं नाही, तरी पण आमच्या पोटात आग पडली, आम्ही भूक लागली म्हणून पिठलं भाकरी खाण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत. आता पाच मिनिटात येईल म्हणजे आता दहा मिनिटं झालेत, अजून पाच मिनिटात पिठलं भाकरी या ठिकाणी येईल आणि आम्ही पिठलं भाकरीवर ताव मारणार. मग जाडकर साहेब, सिंहगडावर आलो, कसं काय वाटलं?
भारी वाटलं, एक नंबर वाटलं, एक नंबर,
हा छान वाटलं. ओके. त्या गाईडकडून किल्ल्याची माहिती किंवा छत्रपती शिवरायांची त्या काळची माहिती काय इतिहासाची घेतली आपण, कसं वाटलं?
एक नंबर वाटलं, शंभर टक्के
अंगात मुंग्या आल्या का नाही? अंगावर मुंग्या आल्या का नाही? अंगावर काटा उभा राहिला का नाही? ह्याला म्हणायचं शिवचरित्र.
शंभर टक्के. हा आता बी आल्या मुंग्या.
हो शिवचरित्र, हा शिवचरित्र ह्याला म्हणायचं. ज्यांचं चरित्र ऐकल्यावर अंगात उत्साह संचारतो, अंगावर काटा उभा राहतो, अंग शहारून जातो, त्याला म्हणायचं शिवचरित्र. जय भवानी.
जय शिवाजी.